नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. सुनेत्रा पवार यांनी थेट उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता त्यावर शरद पवार यांनी मोठं भाष्य केलंय. पहिल्यांदा शरद पवार शपथविधीबद्दल बोलताना दिसले. शरद पवार यांनी सुनेत्रा पवारांच्या शपथविधीवर बोलणं टाळलंय. मला सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबद्दल काहीच बोलायचं नाही. शपथविधी झाला, संधी दिली याबद्दल मला आनंद असल्याचं शरद पवार म्हणाले. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची शक्यता फडणवीस यांनी फेटाळून लावल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना फडणवीसांना कडक शब्दात प्रत्युत्तर दिलंय. फडणवीस यांनी माझं नाव घ्यायचं काय संबंध? विलीनीकरण चर्चेत फडणवीस कुठेच नव्हते, त्यामुळे त्यांना याबाबत भाष्य करण्याचा काही अधिकार आहे असं मला वाटत नाही, असं शरद पवार म्हणाले. अजित पवार आणि जयंत पाटील विलीनीकरणाच्या बाबत चर्चा करत होते, असंही पवारांनी सांगितलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते अखिल चित्रे यांनी राज्यपालांना पत्र लिहिलंय. मंत्री नितेश राणेंच्या सार्वजनिक विधानांमधून मंत्रिपदाच्या शपथेचा भंग झाल्याचा गंभीर मुद्दा राज्यपाल महोदयांच्या निदर्शनास आणून देत असल्याचं त्यांनी पत्रात लिहिलंय. आपण या प्रकरणाची तातडीनं दखल घ्यावी आणि घटनात्मक हस्तक्षेप करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. नाशिकचे महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार घोषित होताच भाजपा शहराध्यक्ष सुनील केदार यांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. पुढील व्यवस्था होईपर्यंत आपण काम बघू असं त्यांनी पक्षनेत्यांना कळवलंय. प्रदेश पक्षनेत्यांकडून जी नावं निश्चित झाली ती डावलून दुसरीच नावं घोषित केल्याचा केदार यांनी दावा केलाय. छत्रपती संभाजीनगरचा महापौर कोण होणार हे मुंबईत ठरणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या बैठकीत महापौर पदाचा निर्णय होऊ शकला नाही. यामुळे मुख्यमंत्री आणि वरिष्ठ नेते संभाजीनगरचा महापौर ठरवणार आहेत. अनेक नगरसेवक प्रबळ दावेदार असल्याचं बोललं जात आहे. रायगडच्या कुसगावमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत बौद्धवाडीतील ग्रामस्थांनी शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. गोगावले यांनी केलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून हा निर्णय घेतल्याचं ग्रामस्थांनी स्पष्ट केलंय. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यात त्यांच्या घरासमोर बॅनर झळकलाय. या बॅनरमध्ये धर्मवीरांचे खरे वारस असा उल्लेख करण्यात आला. Ranjangaon गणपती येथे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी रूट मार्च काढलाय. या रूट मार्च दरम्यान नागरिकांशी संवाद साधून शांतता आणि सलोखा राखण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच निवडणूक काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला. पुण्यात एका तरुणावर पाठलाग करून कोयत्यानं सपासप वार करण्यात आले. लाकूड तोडण्यासाठी आपण जसे घाव घालतो तसे घाव या तरुणावर घालण्यात येत होते. ती वाचवण्यासाठी त्याच्या पाया पडत गयावया करत होता. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नांदेडमध्ये एका 28 वर्षीय तरुणाने स्वतःला पेटवून घेत आत्महत्या केली आहे. युवकाचा जळत असलेला व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. शेख सलमान असं मयत युवकाचं नाव आहे. याबाबत शिवाजीनगर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.